नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने चांगलीच जोरदार मुसंडी मारली आहे. Uddhav Thackeray, Sharad Pawar यांचे सर्व आमदार खासदार फुटले असताना, स्थानिक लेवलला नगरसेवकसुद्धा नसताना Uddhav Thackeray आणि महाविकास आघाडीतील Sharad Pawar यांनी चांगली जोरदार बाजी मारलेली आहे. तर दुसरीकडे लवकरच होणाऱ्या आता विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जोरदार फटका बसताना दिसतोय. आगामी निवडणुकीमध्ये पोलनुसार 105 आमदारांपैकी भारतीय जनता पक्षाच्या 42 आमदारांना महाविकास आघाडीच्या एका मोठ्या लढाईला सामोरे जावं लागणार आहे. तर भाजपला या ठिकाणी केवळ 62 जागा, तर शिंदे यांना 14 जागा. तर दुसरीकडे Ajit Pawar गटाच्या जागाही मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहेत. त्यांना केवळ 15 जागांवरती यश मिळणार असल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे काँग्रेसला मात्र या ठिकाणी चांगल्या 72 जागा मिळतील. Uddhav Thackeray जवळजवळ 40 जागेच्या जवळपास जातील आणि Sharad Pawar गटाला सुद्धा या ठिकाणी मोठं यश मिळेल असा अंदाज विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीच आता महाराष्ट्रातून समोर आल्यामुळे महायुतीला जोरदार फटका आणि महाविकास आघाडीला जोरदार मुसंडी ताकद मिळताना दिसते.